6 वाजून 9 मिनिटाला म्हणजे मी काय केलं, हादरा बसल्याच्या नंतर लगेच मी फोन लावले सेलू तालुका, पाथरी तालुका, तसेच माझे जितके जितके मित्र आहेत, म्हणजे मी खिल्लारीच्या शेतकऱ्याला लगेच फोन लावला, ते म्हणले आम्हाला थोडं जाणवल्यासारखं झालं. त्याच्यानंतर भूकंपाचं जे केंद्र आहे कोयना नगर तिथं लावलं, ते म्हणले आम्हाला काही जाणवलं नाही. पण हिंगोली, जिंतूर ह्या परिसरात फोन लावल्याच्या नंतर सगळ्यांचे मला लगेच फोन आले की डॉक्टर साहेब भूकंपाचा काही जाणवलं का? मी म्हणलं 6 वाजून 9 मिनिटाला चांगलं 5 सेकंद चांगली जमीन हादरल्यासारखं झालं. म्हणून ह्या ठिकाणी हे धामणगावचे आमचे नागरिक आहेत, म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगत आहे. लावले सेलू तालुका, पाथरी तालुका, तसेच माझे जितके जितके मित्र आहेत, म्हणजे मी खिल्लारीच्या शेतकऱ्याला लगेच फोन लावला, ते म्हणले आम्हाला थोडं जाणवल्यासारखं झालं. त्याच्यानंतर भूकंपाचं जे केंद्र आहे कोयना नगर तिथं लावलं, ते म्हणले आम्हाला काही जाणवलं नाही. पण हिंगोली, जिंतूर ह्या परिसरात फोन लावल्याच्या नंतर सगळ्यांचे मला लगेच फोन आले की डॉक्टर साहेब भूकंपाचा काही जाणवलं का? मी म्हणलं.